आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
दुचाकीवरून पडल्याने कर्नाटकातील तरुणाचा जागीच मृत्यू. गर्जेवाडी गावाजवळील घटना. kavathemahankal ते घाटनांद्रे रस्त्यावर गर्जेवाडी गावच्या हद्दीत मोटरसायकलवरून पडून जमगी तालुका अथणी येथील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. राजू वसंत नरोटे वय 34 राहणार जमगी तालुका अथणी जिल्हा बेळगाव हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले आहेत. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात झालेली असून हा अपघात रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. kavathemahankal ते घाटनांद्रे रस्त्यावर जमगी कर्नाटक या आपल्या गावातून कुच्ची ते घाटनांद्रे मार्गे शिवनेरी साखर कारखाना रहिमतपूरकडे आपल्या मोटरसायकलवरून निघाले होते. यावेळी गर्जेवाडी तालुका kavathemahankal गावच्या हद्दीत अपघात घडला आहे. अपघाताची माहिती समजल्यानंतर kavathemahankal पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मयत राजू नरोटे यांचा मृतदेह kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi News Network.